विद्यार्थिनी. दिवे दोन असतात, प्रकाश मात्र एक असतो. दिवे दोन असतात, प्रकाश मात्र एक असतो. डोळे दोन असतात, दृष्टी मात्र एक असते. होठ दोन असतात, बोल एक असते. एकाच्या हृदयातून निघालेले शब्द अनेकाच्या हृदयात घर करून बसतात. त्याचप्रमाणे मी या निर्भय आकाशाखाली मंदपणे विहार करणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो व इथे उपस्थित मान्यवर, शृंखला उलगडताना मन जसे भावनांना ठाव घेते, सुखदुःखाच्या वळणवाटांना मन अस्वांनाही वाव देते.
व्हिडिओ काढा साईडला का.
खरंच जगायचं कसं याची प्रेरणा देतात कर्मवीरांना, म्हणून त्यांच्या जयंतीस त्यांना वक्तृत्व अशी वंदना. ज्ञानाचा प्रकाश प्रत्येकाच्या मनात चेतवणारे, इथल्या प्रत्येकात स्वाभिमान फुलवणारे. देव दगडात नसतो तर तो माणसात असतो, हे ऋण इथल्या प्रत्येकात माणुसकी जागविणारे लोक महर्षी, शिक्षण महर्षी डॉक्टर पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील. महाराष्ट्रातील अंचन कांचन कडे कपाडी, देश भले रत्नांच्या खाणी या मातीत नसतील, परंतु पृथ्वी मोलाची लाख रत्ने या मातीत आली. त्यातील एक म्हणजे डॉक्टर पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील. 22 सप्टेंबर 18 आयुष्यात असा एक क्षण येतो की तो संपूर्ण आयुष्य बदलतो. तो क्षण कसोटीचा असतो. असाच कसोटीचा क्षण भाऊराव पाटील यांच्या जीवनात आला. एकदा पायगोंडा पाटील यांच्या घरी पाहुणे आली, म्हणजेच कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या घरी पाहुणे आली. पाहुण्यांसाठी गोडाधोडाचा स्वयंपाक करण्यात आला. पाहुणे जेवायला बसली. जेवता जेवता सहज पायगोंडा पाटील यांना प्रश्न विचारला, काय हो पायगोंडा पाटील, तुमचे चिरंजीव भाऊराव काय करतात? पायगोंडा पाटील यांनी उत्तर दिलं, काही नाही, तो एक महत्वाचं काम करतो. पाहुण्यांनी उत्सुकताने विचारलं, ते काय? पायगोंडा पाटील म्हणाले, जास्त काही नाही, दोन वेळेच खातो आणि गावभर हिंडतो. जेव्हा पायगोंडा पाटील यांच्या तोंडून भाऊरावांविषयी येत असलेले शब्द, तेथे असलेल्या लक्ष्मीबाई भाऊराव पाटील म्हणजेच कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पत्नी या जेवण वाढण्याचं काम करत होत्या. सासऱ्याच्या तिरकस बोलण्याने त्यांचे मन दुखावले, डोळे पाण्याने डबडबले, परंतु पाहुण्यासमोर डोळ्यातील अश्रू पुसता येईना. आपले पती म्हणजेच कर्मवीर भाऊराव पाटील यांचे जेवण वाढत असताना डोळ्यातील दोन अश्रू त्यांच्या ताटात पडली. पत्नीसमोर झालेला अपमान भाऊरावांना काही सहन झाला नाही. ते तडकन ताटावरून उठले आणि त्यांनी सातारा गाठला. तिथून त्यांच्या शैक्षणिक कार्याचा श्री गणेशा झाला. असं म्हणतात की स्त्री शक्तीचे अश्रू शक्तिशाली असतात. प्रतिनिष्ठेच्या अश्रूने रामायण घडलं, सात्विक द्रवच्या पत्नीच्या अश्रूने महाभारत घडलं आणि रयत माऊली लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांच्या अश्रूने या भारत देशाला नामवंत अशी रयत शिक्षण संस्था घडली. अर्थातच रयतेचे रामायण घडले. Behind every successful man, behind every successful man, there is a woman, there is a woman. धन्य धन्य होते भाऊराव, घेतला या रयतेच्या मनाचा ठाव. शिक्षण घेतले 6वी पर्यंत, वड संस्थापक ते रयत शिक्षण संस्थेचे. रोविले बीज अंकुरले रोपटे, रोविले बीज अंकुरले रोपटे, त्यात झाला वटवृक्ष, मग कशाला हवी होती साक्ष. मंत्र आपुला कमवा आणि शिका, मंत्र आपुला कमवा आणि शिका, शिष्यांनी घेतला अनाभका. एक एक रत्न ते घडले, एक एक रत्न ते घडले. इतिहास शिक्षण महर्षी म्हणून कर्मवीर असा एक इतिहास रचला. इतिहास शिक्षण महर्षी म्हणून कर्मवीर असा एक इतिहास रचला. रयतेमधूनही नव्या युगाचा कारागीर घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह साऱ्या जगाला पडतो आहे. अशी आपली रयत शिक्षण संस्था. कर्मवीर अण्णांनी या रयत शिक्षण संस्थेमध्ये 18 फरक जातीच्या विद्यार्थ्यांना एकत्र केले. या 18 फरक जातीच्या विद्यार्थ्यांना याच रयत शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेऊ लागली, एकत्र राहू लागली, एकत्र खाऊ लागली. या 18 फरक जातीच्या विद्यार्थ्यांना एकत्र पाहण्यासाठी जणू 33 कोटी देवांची गर्दी जमा झाली. हे सर्व दृश्य निर्माण केलं ते आपल्या कर्मवीर अण्णांनी. पण हे करणं सोपं होतं का हो? नाही, मुळीच नाही. अनेक ठिकाणी अडचणी येतात, संकटे येतात, संघर्ष करावा लागतो. अशा परिस्थितीत अण्णा न डगमगता संघर्ष करीत राहिले, सत्याने लढत राहिले. याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे एक किस्सा तुम्हाला सांगावासा वाटतोय. एकदा कर्मवीरांकडे एक व्यक्ती आला आणि तो म्हणाला की तुमच्या संस्थेला जितकी पैशाची देणगी लागते तितकी मी देण्यासाठी तयार आहे, परंतु तुमच्या कॉलेजला दिलेले शिवरायांचे नाव बदलून माझे नाव द्या. त्यावेळेस आपले अण्णा म्हणाले, एक वेळेस जन्मदात्या बापाचं नाव बदलेल, एक वेळेस जन्मदात्या बापाचं नाव बदलेल, परंतु सातारा येथील कॉलेजला दिलेले शिवरायांचे नाव बदलणार नाही, असे ठणकावून सांगणारे आपले कर्मवीर अण्णा. म्हणतात ना, it's hard to beat a person who never gives up. म्हणजे जो व्यक्ती कधी हार मानत नाही त्याला हरवणे कठीण असते. कहते हैं ना, जो इंसान मन से कभी ना हारे उसे खुद भगवान भी नहीं हरा सकते. हाच आत्मविश्वास आणि अण्णांच्या परिश्रमाने उभा राहिलेल्या रयत शिक्षण संस्थेमध्ये आज हजारो विद्यार्थी शिक्षण घेत आहे. Education gives respect, education gives power, education gives knowledge. हेच अण्णांनी ओळखले. मला अभिमान आहे, मी अण्णांच्या रयत शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेत आहे. अर्थात तुम्हाला पण असेल. जय हिंद, जय कर्मवीर.